आज मंगळवार 26 ऑगस्ट 2025. मत्तय लिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशू लोकसमुदायास आणि आपल्या शिष्यास म्हणाला, अहो शास्त्र्यानो, अहो परुश्यानो, ढोंग्यानो, तुमची केवढी दुर्दशा होणार! कारण पुदिना, बडीशेप आणि जिरे यांचा दशांश तुम्ही देतात आणि नियमशास्त्रातील मुख्य गोष्टी म्हणजे न्याय, दया आणि विश्वास या तुम्ही सोडल्या आहेत. ज्या गोष्टी करावयाच्या होत्या तरी त्या सोडवल्या पाहिजेत असे नाही. अहो आंधळ्या वाटाड्यानो, तुम्ही मुरकुट गाळून काढत आणि उंट गिळून टाकता. अहो शास्त्र्यानो, अहो परुश्यानो, ढोंग्यानो, तुमची केवढी दुर्दशा होणार! तुम्ही ताटावाटी बाहेरून साफ करतात, पण ती आतून जुलूम आणि असंयम यांनी भरलेली आहेत. असे आंधळ्या परुष्या, पहिल्यांदा वाटी आतून साफ कर, ती बाहेरूनही साफ होईल. चिंतन. आधी खूप काही भोगलं आणि अपमान गिळले, परंतु श्रद्धा व नैतिकता याची कधीही तडजोड केली नाही. तसेच कुणा माणसाला खुश न करता, हाव न धरता परमेश्वरी गौरवासाठी मातेच्या हृदयातून कनवाळू राहिले असे संत पॉल थेसलनीकरास मोठ्या मायेने सांगतोय. परत शास्त्री व परुशी यांच्या ढोंगीपणाबद्दल येशू दोनदा धिक्कारमय शब्द वापरतो व दोनदा त्यांना आंधळे असे पुकारतो. त्याद्वारे आपल्या आत्मचिंतन करण्याची संधी आहे. आपण आपल्या उत्पन्नाचा 1/10 भाग देवासाठी देत असताना न्याय, दया व परमेश्वराची एकनिष्ठा बाळगणे ध्यानाधोरणात बारीकसारीक बाबीकडे लक्ष पुरवताना अधिक भारी अशा परमेश्वर व शेजारी यांच्या संबंधित प्रेम, करुणा व न्याय व नीतिमत्तेचा या परमेश्वर मूल्यांना प्राधान्य देण्यास आमंत्रण आहे. कारण परमेश्वरी कृपा स्वीकारणे, अंतःकरण आतून शुद्ध करणे व नवीन जीवन सुरू करणे हेच खरोखरे परिवर्तन होय. खरंच मला ख्रिस्ताची शिकवण पटली का?